नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचा एक नवीन प्रोमो रिलीज झाला आहे. ह्या प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलं आहे की काव्याने फ्रूट सॅलेड बनवलेलं असतं, तेव्हा पार्थ तिथे येतो आणि म्हणतो की काव्याने बनवलेलं फ्रूट सॅलेड, मला खूप भूक लागलेली आहे, आई दी मला खायला. तेव्हा माननी पार्थला सॅलेड देऊ लागते, तेव्हा मुद्दामच माननी ते सॅलेड खाली टाकते. तेव्हा काव्या व पार्थ दोघांनाही खूप मोठा धक्का बसतो आणि माननी ही काव्याकडे रागाने बघू लागते. त्यानंतर आपण पाहतो की काव्या ही अनिशाला म्हणत असते की आज पार्थच्या डोळ्यात पाणी आलं, त्यांना खूप त्रास झालाय, असं बघून माझ्या मनाला काही वाटणार नाही का? तेव्हा अनिशा तिला विचारते की कोणत्या हक्काने? तेव्हा काव्या म्हणते की कोणत्या हक्काने म्हणजे काय, मी त्यांची बायको आहे, असं बोलून ती तिथे स्तब्ध उभी राहते. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये काव्याला पार्थ आणि तिच्या प्रेमाची जाणीव होणार का हे पाहणं अतिशय मजेदार ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.